मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या 9 तारखेला देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पार पडणार आहे आणि याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 3.5 लाख रुपये, इतरही नामांकित बक्षीसं 9 तारखेच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये आहे. मंडळी, येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. तर मंडळी, येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी मायब्या येण्याची शक्यता आहे. त्यानंतर कळंबीच्या शंभई मैदानामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमाई मैदानामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानंतर हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजाही मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी भारती येणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका व चालू क्षणमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतो रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जाही येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर शिरसोडीचा रायफली येणारा देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये येणार आहे आणि आपला लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी bakasur येणाऱ्या 9 तारखेच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, इतरही नामांकित नंदी येणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू चांगल्या अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट.